उघड पाहिजे म्हटल्यावर सिनेमॅटिक यायला.
उघड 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 उघड.
ए मंडळी, कसं काय भरायचा? तर फ्रीजबद्दल तर मी तुम्हाला पहिलाच बोललो होतो की फ्रीजचा हा Vlog लई मोठा झालेला आहे, तर त्याचा त्याचा अजून एक भाग राहिलेला आहे, तर तो भाग आता आपण यामध्ये बघूया. हा भाग पण तुम्हाला आवडेल, कारण की ह्यात आपण काय केलं ते तुम्हीच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर बघूया आपला पुढचा भाग.
वा तिथले तेलात घे जरासं थोडं.
त्याच्यावर असा आणि हात फिरवा कुंकवाचा जठळ.
हा, हिच्या खाली लावा हळदी कुंकू.
अशीच आणि चार फ्रीज घेऊन दे जरा.
नाही, चांगला टिकू दे रे बाबा.
टिकते की ग, वीस वर्ष दिले म्हणजे चाळीस वर्ष टिकणार.
चाळीस वर्ष टिकू देत, पोरांची लग्न होऊ दे त्याच्यातच सगळे.
आता खडबद्दल जाऊ दे म्हणून ग बस म्हण, खडबद्दल जाऊ दे म्हणून.
लग्न नातवंड सगळे होऊ दे त्याच्यात.
दोन सून आहे ना, एक सून त्या आपली सून, एक सून.
ए इकडे एक ठेव, तू तिकडे एक ठेव म्हणायचं, म्हणून तसा घेतला बघ म्हणायचं. आणि वर
तुझे माझ्या केस बिस विंचरला नाही वाटतं कसं मला.
कोण गरम असेल तिला फ्रीजला नेऊन टाकायची, कोण गरम असेल तिला फ्रीजला नेऊन टाकायची.
आ होय.
मलाच पहिलं जायला पाहिजे त्या फ्रीज मध्ये.
कपडे बिपडे कपडे ठेव.
ठीक आहे.
हम्म?
जरा वहिनी करून घ्या. कलर पण बेस्ट आहे नाही, कलर पण बेस्ट आहे.
हा, हे कलर सगळीकडे मॅच होतोय हो.
कलर छान आहे.
आणि असेच असतात शक्यतो. सोनीचा पण असाच आहे ताई.
डबल म्हणजे दार पुढे असा म्हणूनच घेतलं वाटतं जास्त जरा.
होय. हा. कोण सोनी?
आपलं बायसाबांची होय
बाईसाहेबांची. हा.
त्यांचं बघून नाही, आम्ही आमचं ठरवलेलं होतं.
आणि तिचं लय जुना
ठरवलं होय. आम्हाला वाटलं आपली सोनी
आम्हाला
झालाय.
का, आपली सोनी वाटलं.
गरज आहे.
कलर मस्त आहे, आता नवीन निघालाय ग.
म्हणजे एकमेकाचं होतंय असं ना ते.
एवढं मोठे नाही, नवीन आहे.
त्या सोनीच.
टीव्ही मध्ये घेते आहे ना, भारी दाखवते ते कलर तर नवीन आलाय.
हा.
सुंदर आहे.
आणि असं कटा आता मोठे लोकांना असं घेते, ते बारकी घेतला नाही आणि त्याला हं?
तू कुठे आहे बारका? तू कुठे आहे सोना?
दिले ना घेऊन.
तो विकला की.
कडा गेला.
तीन हजार.
जाऊ द्या की, चला आलं म्हणायचं.
असाच फ्रीज मोठा होऊन दे.
फ्रीज जरा मोठा होऊ दे म्हणा, वाढू दे म्हणा,
फ्रीज मोठा म्हणजे
फ्रीज मोठा होऊन दे.
उंची वाढू दे का.
फ्रीजची उंची वाढू दे म्हणजे आपला पण.
सगळं काय बसू दे म्हणा.
ठेव तिकडं. ते
प्रसाद दाखव त्याला जरासा गोडधोड.
देवावर ठेव बाई पाटावर.
हा?
गोडधोड प्रसाद दाखव.
कसा दाखवू?
अहो तसं
खाली ठेव की.
असा दाखवायचा.
दाखवा नाही, त्याच्यावर ठेवा.
थोडासा खाली ठेव.
वर ठेव की थोडा
कुठे ठेवा?
आता खाली ठेव.
जरासा. पिलटी जरा ठेव.
नाही, खाली ठेवा.
खालीच ठेव.
कुठं एवढा ठेवा, खाली ठेवा.
होय, खाली ठेव.
खाऊ द्या मग या त्याने.
हा, मुंग्या खातील.
नाही, पिलटी ठेवू दे, नाही तर नंतर चिमण्यांना खाते.
आहे ना चिमण्या कशाला, उंदरी हे आहे ना मुंग्या.
खाते.
आपल्या इकडे चिमण्या येत पण नाहीत.
येतात ना. तू मोठा चिमणा. तेवढं मोठं मोठं अर्ध घेतात ना.
असं द्या खावा.
सगळ्यांना पहिले कुंकू द्या.
मॅट आहे आपलं.
हा भाभी आली बघ.
या या की.
या भाभी.
ए, ताट दे ग त्यांना.
काय घेतलं? ताट दे ग पूजा, ते पूजा बरं झालं आले.
चला, येता काय?
स्वाती बाळ आहे हा.
थांबा की, थांबा की, हळदी कुंकू लावतो.
अजून लावतो की. थांबेन लावू दे मग दे.
दोनच मिनिट.
ये की दाखवू ये.
दाखव पूजा.
सांग.
फ्रीज उघडून दाखव ना सगळ्यांना.
हळदी कुंकू लावा. हम्म. इथं कुठं पण लावा, ह्याच्यावरच लावा.
फ्रीज बघा की.
बघितलं मी. मी पहिला बघ मी पहिला बघितला, भारी आहे.
उघडून बघितला. उघडून बघितला.
माझे नात काय म्हणते, आजीबाकडे का नाही पाऊच आहे, तसं
सगळ्या बारचे कपडे बसतात.
ते नंतर निघाल
फ्रीजर कुठं आणली आणि दुसरं मला आण म्हणून
एवढा मोठा आहे, लय भारी.
काय?
गोल आहे म्हणून.
हम्म.
पूर्ण बंद बंद होईना.
मोठा आहे.
मोठा घेतला की हो.
हो.
फ्रीज जरा मोठा होती म्हणून सांगा.
बघा की खोलून.
हा.
बघ बघितला.
पलीकडलं धर.
हम्म.
कडधान्य सुद्धा राहू शकते.
होय.
होय.
आम्ही काय ठेवतो एकेदा सांडगं कडधान्य ठेवून टाकतोय.
हे सोनीने की नाही सगळं फ्रीज एक साईड कडधान्य ठेवलंय.
आणि कडधान्य हे चांगले होत्यात ना.
चांगले राहतात खरं.
मग राहतात चांगले.
हो हो.
ठेवलं तेवढं हे म्हणला म्हणजे ठेवा. ते एकदम गार होत्यात ना, असं घोडा हे
मुंग्या होत नाहीत ग.
हा.
लावली गार होत्यात. मग एवढं सांडगं ठेवलं ना त्यात, मग काय करणार?
कोणती कंपनी?
नरम पडत नाही.
सॅमसंग.
नाही पडत काय नाही, पॅन्टी कागदामध्ये
नाही, उलट कडक छान राहतंय.
किती लिटरचा आहे हो?
ठेवायचं. मट
ठीक आहे.
किती लिटरचा?
चवळी मटकी असली.
हा सहाशे सहाशे त्रेपन्न.
धान्याला मुंगी लागत नाही. ते आम्ही शेंगदाणे त्याच्यातच ठेवतो फ्रीज मध्ये.
सहाशे त्रेपन्न लिटर.
हम्म.
होय.
सहाशे त्रेपन्न.
हा,
कितीला पडला?
ते आलेलं भारी आहे की मग.
तसं एक लाख दहा हजाराची किंमत आहे. ऑफर मध्ये आम्हाला सत्तर पंच्याहत्तर ला बसला.
आणि आता कोणतं बघ ना, बुरशी चढती.
आमचं हे धन तरी वर्षान दोन दोनच राहतात.
ते हेच कार्ड होतं ना, क्रेडिट कार्ड, त्याच्यावर.
होय. हा हा हा.
छान असते.
छान आहे.
काय असं तरी रिकामा नाही दिसणार तुला.
हा.
टमॅटो भाज्या भरलेलं असते.
हम्म.
रिकामा काय दिसेल काय? नाही नाही, त्यात वड्यान बिड्यान काय काय सटर बटर नाही.
हा हा.
छान.
मस्त.
आणि नाही.
काय?
आणि
जाऊ दे.
अगं बाई, थांब, कुठे गेले?
फ्रीज मध्ये गुंग झाल्या, ही फ्रीज मध्ये गुंग झाल्या.
घेतला की हातातून.
नाही, मी तुम्ही बोलायला लागलाय तेच ऐकायला लागलोय.
द्या दिवाण सांगायला.
म्हटली की थांबा, हळदी कुंकू लावतो.
अगं बाळ आहे, मी तर जातो पुढे तुझ्या थांबतो जवळ जरा.
आता फ्रीज
कोण आहे ना घरात?
नाही की फोटो थांबला खाली ते वा वा. हा हा. हे थांबा की वा. हे घे, थांब गं, मी लावतो तुला.
हा, गरम हवा यायला.
हो, इथंच घे, इथं बसायला बरं आहे बाई, इथं तुम्ही.
आता जरा चालू चालू झालं
फरकर वाहते बघा.
हे कुंकूच आहे ना?
की गार वाटत आहे.
हा, ते कोणतं?
इथं बाहेर आल्यावर गरम व्हावं पाहिजे.
मला जाऊ द्या.
चला दिवाणचं.
नंतर गा गार वाटत आहे.
होय बघा, या.
जरा चालू झालंय की.
कुठं थांब लावायचं?
इथं गरम हवा यायला की गं.
फ्रीजला कुठं लावायचं?
त्यांना वाटतं ह्याच्यात येऊन बसा.
हे इकडं इथं जर लावतो.
हा, एक मिनिट हा.
मला कुठं पाया पडायला अजून.
थांब थांब.
हा? अरे तू हे काय करायला थर्माकॉलचं?
चला.
नाही नाही, आमच्यात पाया पडायचं नाही, आमच्यात पाया पडायचं नाही.
असं नसतंय का?
इथे लावू.
हा, लावा की इथं.
चला, येते वहिनी.
हा हा, येते.
ए, उघड की ग. हा हा, आता सगळं आणून ठेवायचं इथंच. काय वाटेल ते आणून ठेवायचं.
हम्म.
छान आहे. काय काय तिथेच ठेवू आता सगळं.
हम्म, सगळंच बाहेर आहे, आता आतमध्ये ठेवायचंय.
हं, हं.
सगळ्यांना आवडलाय.
डाळी बिळी सगळं.
होय, त्याच्यात कीड लागत नाही ना.
हं, हं, हं.
ये.
छान आहे, कलर बी चांगला आहे.
होय होय, तुम्हाला खाऊ दिला का?
काय खाऊ दे ती आता.
थांबा.
थांब, बाहेर जा तुम्ही. मग काय.
तर इथं हे सर्व भाग संपलेले आहेत आणि I hope सगळे भाग तुम्हाला आवडले असतील. जे काय आम्ही स्वातीसाठी Surprise Gift घेतलं होतं त्याबद्दलचे. तर आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन Vlogला नवीन दिवशी. जय शिवराया.